मी latur ला चाललोय आणि laturहून ते मशीन दुरुस्त करून
उशीर आला तुला. हम्म, उशीर झाला.
तर आज आहे विश्वजीतचा बर्थडे, वाढदिवस आहे. तर आता आम्ही चाललोय खरेदी करायला विश्वजीतच्या बर्थडे निमित्त तुळजापूरला. होय, काय काय घ्यायचंय?
हम्म. उद्या रंगपंचमीला कलर, केक आणि तुम्ही बॅनर आपल्याला.
बर्थडेचा ते आता घ्यायचं का?
हा. हा.
आणि ड्रेस?
हा, ड्रेस एक.
आणि चैत्रालीचा बर्थडे पुढल्या महिन्यात आहे, चौदा एप्रिलला. तर चैत्रालीला त्यावेळेस खरेदी करायची का नाही? आज दादूची, पुढल्या महिन्यात दिदीची.
हम्म.
पावभाजी घ्यायची का दीदी? काय घ्यायचं दादू? पावभाजी. हम्म
पहिलं पहिलं फेमस आहे की नाही का?
हम्म खा. ओके, पुढं घाल. हा, तेराशे राऊंड.
बिस्किट गेलं.
हम्म. लाव छोटे येते लावायला तो.
काढ.
काडीपेटी दे, काडीपेटी दे त्याला. ए काडीपेटी दे.
आरती होतं त्या आरती.
दरवाजाच्या तिथं ठेवलं खाली.
लावतो.
लाव दादा, लाव. चार. हाय हाय. चार करा.
स्प्रे लाव की.
ए, तेही लाव, तेही कर रे. छोटे येते तुला ते इकडं. हां दादा इकडे इकडे त्याच्याकडे फिर. येत
नहीं वो
इकडं
लटक मुलांना.
दादा येते तुला. हां फिर असं असं धरून फिरू ते. हां इकडे इकडे कर, इकडे इकडं थांब इकडं.
मी काढते ना.
त्याला
हां चल चल, बस बस, केक वर येऊ नको, बस कर.
अरे मम्मी ठीक आहे.
इकडे बघ म्हणे. हां आता आता ह्याच्याकडे दे आता. हा छोट्याला असं वर ओढ वर ए दाद्या, असं वर असं वाघ्या इकडं वर असं. हां तसं उडव सगळं. मोन्याला दे आता, मोन्याला दे, मोन्याला. थांब ए, थांब ए, थांब इकडं सर.
बापू बस की खाली.
गावामध्ये जे गेल्या शनिवारपासून आपण हनुमानची जी आरती चालू केलेली आहे तर त्याची सुरुवात खूप चांगल्या पद्धतीने झाली आणि तरुण मुलांचा पण खूप उत्साह वाढलेला आहे. आज एक मुलगा म्हणजे गावातील आरती दुसऱ्याने घेतलेली आहे, ते करणार आहेत. शिवाय त्या आरतीसाठी किंवा मारुती मंदिरावर एक लाऊडस्पीकर लावावा असं सर्व जे तरुण मुलं आहेत गावातले तर त्यांनी ठरवलं. आणि जे गणपती मंडळ आहे तर त्या गणपती मंडळात जे काही पैसे उरलेले होते तर ते पैसे त्यांनी दिलेत. आणि आता आता एक जे भजनी मंडळाची मशीन आहे लाऊडस्पीकरची ॲम्प्लिफायर, तर ते दुरुस्त करण्यासाठी आता मी latur ला चाललो आहे आणि latur हून ते मशीन दुरुस्त करून जे लाऊडस्पीकर जे असतात वरचे करणे ज्याला म्हणतो आपण, तर ते पण आता दोन विकत आणायचे आहेत, जेणेकरून हनुमानची जी आरती आहे त्या आरतीच्या वेळेस आपल्याला ते मंदिरावर लावता येणार आहेत, भजन लावता येणार आहे, हनुमान चालिसा लावता येणार आहे. आणि ह्या उद्दिष्ट ठेवून मुलांनीसुद्धा खूप सहकार्य केलं आणि गणेश मंडळाने जे काही त्यांचे पैसे आहेत तर ते मंडळाचे उरलेले पैसे जे आहेत, जे काही पंधरा वीस हजार रुपये उरले असतील तर त्याच्यातून हे कार्य ते करत आहेत. आणि मारुती मंदिरावर एक लाईटिंग पण करायची आहे jay hnuman म्हणून. तर उत्स्फ उत्स्फूर्तपणे प्रतिसाद तर लोकांनी दिलाच, परंतु तरुण मंडळाने सुद्धा ह्या गोष्टीला जे काही मारुतीची आरती आपण सुरुवात केलेली आहे तर त्या गोष्टीला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. तर आता laturला जाऊन ती मशीन जी आहे तर ती दुरुस्त करून आणि स्पीकर पण आणूयात, जेणेकरून आपल्याला आणखी उत्साह ह्या तरुण मुलांचा वाढेल आणि गावकऱ्यांचा पण वाढेल आणि एक भक्तिमय वातावरण गावामध्ये निर्माण होईल. ही आहे उजनी येथील प्रसिद्ध बासुंदी.
इकडं आहे का वर? लेफ्टला. लेफ्टला जाऊ दे. उशीर आला तुला. हम्म, उशीर झाला.
पण छत्रपती शिवाजी महाराजांना सह्याद्री.
भोंगे जोडत आहेत मुलं वर आता आणलेले.